शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Ankush Patil, Ankush Patil agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपल्यासमोर मी येण्याचं कारण असं आहे की बरेचशा शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की सर फोन उचलत नाहीत, फोनला व रिप्लाय येत नाही. तर मी माझ्यासमोर ज्यावेळेस शेतकरी असत आहेत त्यावेळेस मला फोन उचलता येत नाही. आणि आपण कसं आहे की सर्व दा साधारण माणसं असल्यामुळं अजून आपला जो मॅनेजमेंटचा जो विषय आहे, हाताखाली टीम, ही टीम आपली आता तयार करायची सुरू आहे. आणि नंतर सगळ्यांना फोन उचलण्यासाठी एक व्यक्ती आणि तुमच्याशी जी काय रेट सामग्री हवी असेल तर ते तुम्हाला सांगण्याची एक व्यक्ती होईल. माझा उद्देश शेतकरी बांधवांनो तुम्हाला माल विकणे हा नाही, माझ्या शेतकऱ्याचा त्यालाच्या ज्ञानात भर पडून त्याचा कसा विकास होईल, त्याचा उत्पादनावरील खर्च कमी कसा होईल हा आहे. तर त्याच्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांशी संवाद साधणं, जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या कार्यशाळा घेणं हा आहे. तर मी बरेचसे शेतकरी म्हणतात सर कार्यशाळा कुठे असते, आम्हाला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कळत नाही. तर मी तुम्हाला आज सांगतोय की येत्या तेरा तारखेला रविवार दिनांक तेरा जुलै ला दोन हजार पंचवीसला तेरा जुलै दोन हजार पंचवीसला गाव वडाचीवाडी, पोस्ट पोस्ट बघा अंजनगाव उमाटे, वडाचीवाडी अंजनगाव उमाटे, माढा तालुका. माढा तालुक्यामध्ये तीन वडाचीवाडी आहेत, पण अंजनगाव उमाटे वडाचीवाडी येथे तेरा तारखेला मी प्रशिक्षण शिबिर घेत आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. तरी जे शेतकरी प्रशिक्षण घेण्यासाठी येणार आहेत त्यांनी तेरा तारखेला वडाचीवाडी अंजनगाव उमाटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे यावे. या प्रयोगशाळेसाठी हे जे प्रशिक्षण मी घेतोय यासाठी कोणतेही शुल्क घेतलं जात नाही, कोणतीही फी घेतली जात नाही. मी तुम्हाला जिथं जर प्रशिक्षण शिबिर जर माझं आयोजित करायचं असेल ज्या शेतकऱ्यांना, तर मला त्यांना सांगणं आहे की मी कोणतीही फी घेत नाही व त्या ठिकाणी मी प्रत्यक्षामध्ये जे काय आपण गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या काही गोष्टी आपल्या बांधावरती आपल्या घरामध्ये ज्या निविष्ठा आपण बनवणार आहोत त्या सर्व निविष्ठा आपण तेथे जवळजवळ बाजारभावाच्या किमतीनुसार ऐंशी ते नव्वद हजार रुपयाच्या निविष्ठा तिथे बनवून दाखवतो. त्याचेसुद्धा आपण कच्चा माल आपल्यासोबत घेऊन येतो, त्याचेसुद्धा एक रुपया घेत नाही. दिला तर आम्हाला चहा द्या किंवा एखादं जेवण द्या, हीच आमची अपेक्षा असते. अन्यथा आम्ही येण्या जाण्याचा सुद्धा स्वखर्चानं घेतो. आपला उद्देशच आहे माझा शेतकरी स्वावलंबी झाला पाहिजे, माझा शेतकरी कोणत्याही बँकेच्या दारात कर्ज घेण्यासाठी उभा राहिला नाही पाहिजे, माझा शेतकरी बँकेत ठेव ठेवण्यासाठी गेला पाहिजे. हे स्वप्न आहे. आणि आपल्याला सुजलाम सुफलाम परत एकदा देश आपला सोन्याची चिडिया बनवायचा आहे. आणि एकवीस तारखेला एकवीस तारखेला वीस आहे का एकवीस तारीख आहे बघ, स्टॉप वॉच कर की. वीस तारखेला आम्ही इथं सोलापूर जिल्ह्यातच, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अजिंक्य लोकरे यांच्या शेतामध्ये राहणार शिराळा टेक टेंभुर्णी, टेंभुर्णीचा जो शिराळा टेक एरिया आहे तिथं आपण कार्यक्रम अजिंक्य लोकरे यांचा बाग जो आहे या बागेवरती आपण प्लॉट प्रशिक्षण शिबिर घेणार आहोत. तरी शेतकऱ्यांना तुम्हाला आपली निविष्ठा वापरल्यानंतर डाळिंबाची काय परिस्थिती आहे, कशी आहेत हे तुम्हाला तेथे बघ बघण्यासाठी मिळेल. तीसला तेरा तारखेला तुम्हाला वडाचीवाडी, अंजनगाव उमाटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये कार्यक्रम होणार आहे, तेथे या. तसाच वीस तारखेला अजिंक्य लोकरे शिराळा टेक टेंभुर्णी कार्यक्रमाचे ठिकाण आहे सुर सुरली गावापासून सुतार वस्ती आहे, शाळेच्या पाठीमागून रस्ता जातो तिथं आहे. तर अजिंक्य लोकरे यांचा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस, वीस तारखेला जे काय असणार आहे कार्यक्रम त्यांचा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस पासष्ट अडतीस बावीस इथं हे आहे. तर तिथं वीस तारखेला आपली डाळिंबाच्या बागेमध्ये कार्यशाळा, प्रशिक्षण कार्यशाळा होणार आहे. आणि जी आहे पॉज करा.